गावठी कोंबड्याचं चिकन आहे. वलगड चिमण्या आहेत पेरवाले भरलेल्या. नाश्त्याला नाश्त्याला चिकन खा, चिमणी खा. घरात नको आणू, घरात नको, ते घाबरतात.
हात लावा.
तिला हात मी नाही लावत, तूच लाव बाबा. ते बघ मारला, कानफाटे दिली मी तुझ्या. अरे मस्त दिसत रे, मस्त दिसत रे, मस्त छान छान दिसत रे. चला हळदीला मस्त पिवळे पिवळे झालेत सगळेजण. तर मंडळी आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या नंदेची हळद दाखवणार आहे. म्हणजे सकाळचा जो प्रोग्राम आहे हळदीचा तर तो दाखवणार आहे आणि संध्याकाळचा जो डान्स आहे तो video नंतर येईल, म्हणजे पुढच्या उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये येईल. तर आताचा हा जो ब्लॉग आहे तो आहे हळदीचा. तर बघूया आता हळद आमच्या इथे कशी होते ते अलिबागमध्ये, माझ्या सासरकडची हळद. तर चला मंडळी, फणस कापतात भाऊ मस्तपैकी. कापाच आहे ना,
बस. आई.
करवल्या चालल्या करवल्या. बघू इकडे बघा ना. अरे वा मस्त नाश्ता पण जोरात आहे आमचा. <laughs> भाकऱ्या केल्यात प्रियाने. इकडे चिमणी आहे खाडीची आणि गावठी कोंबड्याचं चिकन आहे, रस्सा आहे कोंबड्याचा रस्सा. वलगड चिमण्या आहेत पेरवाले भरलेल्या पावसाळ्याच्या मस्त भेटलेत आम्हाला स्पेशल काहीतरी. काय चाललंय तुमचं? हा टावर बनवते.
टावर बनवतो, टावर आहे.
अरे वा,
अजून एक मोठं टावर बनवायचं.
चला
हल्दीला आम्ही रेडी झालो. आम्ही 7 वाजताच रेडी झालो आणि अजून गेलो नाही. 9:30 वाजले.
एवढ्या लवकर कोण 7 वाजता कोण हळद लावतो का?
इथे सगळे नाश्ता करायला नाही तर जेवायला बसले.
जेवायला बसलोय, नाश्ता करायला बसलोय. नाश्त्याला नाश्त्याला चिकन खा, चिमणी खा. आज काय मटण खा. तुला मच्छी देऊ? मच्छी देऊ का चिकन देऊ? खाशील काय?
बस
हा बस त्याच्यावरती, बस बस त्याच्यावरती बस.
बस
कोंबडा आहे बघ, कोंबडा, बस त्याच्या कोंबड्यावर.
बस बस
तुझा मित्र आहे ना तो?
बस रुद्रांश, रुद्रांश बस.
काय रे
मी तर घरात आणतोय.
घरात नको आणू, घरात नको, ते घाबरतात. तू डाकू आहेस ना, तू डाकू आहेस. अरे देवा,
ए
त्याच्या अंगावरच बसतोय. की 10 किलोचा असेल ना,
7.5.
चावतात का बाबा?
तरी पण किती मोठा आहे.
गेलेला जास्त.
अरे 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 हो हो हो, अरे तू तुझा जीव किती, त्याचा जीव किती. हा <laughs>
घेऊन चाललास. जाऊ दे त्याला, जाऊ दे त्याला.
आई
आता रुद्रांश काढी. तू आणलास ना?
आता काढ काढ काढ, आता काढ.
काढ काढ आता,
शी आता का, शी आता कशा शी करतो? छंडा केली पण त्याने.
काढ आता, काढ काढ काढ.
आता हसतोय.
तू आणलास ना त्याला.
आई हसतोय. ए काढायला गेला खरोखर.
उज्जैन आणि कुठे होतो?
ताजे ताजे गरे.
मगाशी टर्की
उज्जैन आणि कुठे दोन ठिकाणी होतो तो, पण तो एकशे.
हा बघू कसं कोंबडा पकडतोस रे तू.
तांदूळ खाली. पकड पकड.
कोंबडा आहे का कोंबडी आहे ती?
कोंबडी.
अंडी घालायला आली ना ती.
हात लावा.
तिला हात मी नाही लावतोच लाव बाबा. तर बघ मारला, कानपाड्यात दिली मी तुझ्या. <laughs> तिने पंग तुला कानपाड्यात दिली तरी. अरे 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 अरे
माझे थांब. ए, खरंच की.
तिला सोड सोड. ती अंडी घालायला आली ना, तिला घालू दे ना अंडी. आत खेळ चालले बापरे. ए चला जाऊया परत. तू येतोस ना रुद्रा? काय रे ते मातीत काय खेळतोस? कपडे खराब होतील.
दगड आहेत.
आता तू पण उठ, काय ते रेतीत खेळतेस? चल. अरे अरे हो हो हो, अरे मस्त दिसत रे, मस्त दिसत रे, मस्त छान छान दिसत रे. अजून गोळा पिवळा झाला, सगळे पिवळे पिवळे झालेत. चला चला चला, रुको है ना.
रुको रुको. उडतो का स्पायडरमॅन सारखा उडतो?
<laughs> चला हळदीला मस्त पिवळे पिवळे झालेत सगळेजण, है ना?
बरं टायमर
टाइमच आले.
पातळी लावून घेतो ना. तू पण ये.
<laughs> सोडतील का ते? हाय.
वाजते.
तुला पण आणते.
अरे वा, अरे वा. कधी? हाय. हाय. चला आता मी चाललोय परत घरी पियाच्या. आता संध्याकाळी भेटूया परत. आत्या सासूंच्या घरी आलोय पुरं. इकडे आज्ञाला खेळायचं आहे, है ना? झुल्यावर खेळायचं आहे ना? झुल्यावाली आजीकडे आली ना तू? रडून रडून दमली बिचारी, तिला झुल्यावाली आजीकडे यायचं होतं, है ना बाबू? दीदी आणि ती पप्पा तिकडेच आहेत आणि हिला घेऊन आले मी इकडे. तुम्हाला दाखव, सोनटक्क्याचं झाड आहे, फुलं बघ छान मस्त अशी उमललीत बघा. आणि ही तगाडी आहे इकडे, तगाडीचं पूर्ण झाड भरलंय.
सोन चाफा आहे, सॉरी सोन टक्कन आहे, सोन चाफा आहे. भरपूर वरती आहेत पण फुलं, खूप फुलं आहेत. सुगंध भारी येतोय. आणि कळी भेटली मला, फुलं आहेत ती सगळी वरती आहेत, माझा हात जात नाही आहे वरती. हे बघा इकडे सगळी फुलं उमललीत सोनचाफ्याची. कळी भेटली फक्त मला, कळ्या आहेत तिथे भरपूर, खाली फुलं नाही आहेत. फुलं म्हणजे आहेत खूप आहेत, वरती आहेत वरच्या टोकाला. मस्त मेहंदी आहे बघा हातावरच, बघा आजही बाहेरच काढली.
मगाशी मी थांबली होती, मला कंटाळा येत होता. हे पिंक फुलं, ही माझी मेहंदी व किती रंगली आहे ना, मस्त कराय ना भुट्टा. तुम्हाला एक छोटस झाड दाखवते या. हे पण नन्नुशा प्यालुशा, हे बघा.
मंडळी सकाळपासूनची हळदीचा तो प्रोग्राम तर तुम्ही पाहिला असेल, खूप मस्त छान असा प्रोग्राम झाला. म्हणजे गावाकडे या हळदीचा वातावरण खूप छान असतो. सकाळपासून सगळे नातेवाईक वगैरे भेटतात आणि मस्त गप्पा टप्पा होऊन जातात. तर सगळ्यांची भेटीगाठी झाल्या आणि मस्त छान असा हळदीचा प्रोग्राम झाला. आता संध्याकाळची जी हळद आहे ती तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तर चला मंडळी, आजचा हळदीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.